सर्वांना जय भीम. अं, महाराष्ट्रभर आपला युवा एल्गार सभांचा प्रोग्राम सगळीकडे चालू आहे आणि त्याच्याच बरोबर सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या सुद्धा मीटिंग्स त्या चालू आहेत. त्याच अनुषंगाने आज अक्कलकोटमध्ये सभा झाली होती. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, पक्षांतर्गत बैठकी आणि त्याचबरोबर एक कार्यकर्ता मेळावा या स्वरूपाचा एक कार्यक्रम आज आम्ही अक्कलकोट येथे पार पाडला आहे. ह्याचाच लागून आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
साहेब, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा काय अजेंडा असेल? नेमके एम I am बरोबर युती असेल का कोणते आणखीन पक्ष सोबत घेऊन वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढवणार आहे?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने लढून जिंकण्याचा हा आमचा अजेंडा आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची भूमिका बऱ्याच वेळा स्पष्ट केलेली आहे की भाजप आणि भाजप सोडून जे मित्रपक्ष आहेत, म्हणजे भाजपचे मित्रपक्ष अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, हे तीन पक्ष सोडून आम्ही कोणाशीही युती करू शकतो आणि हे युती करायचे अधिकार स्थानिक बॉडीजकडे म्हणजे जिल्ह्याच्या बॉडींकडे आणि शहरांच्या बॉडीकडे आहेत आणि ते लोकल पातळीवरती युती करून इलेक्शन लढवल्या जातील.
ज्या ठिकाणी युती होणार नाही त्या ठिकाणी वंचित स्वबळावरती निवडणूक लढवेल
पूर्ण ताकदीने.
बंजारा समाजाचं देखील राज्यभरात विविध ठिकाणी आंदोलन निघत आहे की एस टी मधून आरक्षण मिळावं, त्या बाबतीत वंचित बहुजन आघाडीचा स्टँड काय असेल?
हे बघा, वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजाबद्दल खूप स्पष्टपणे नेहमीच भूमिका घेतली आहे. एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीचा एक तांडा सामू चलो नावाचा एक कार्यक्रम आणि एक अधिवेशन सुद्धा वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजासाठी केलं होतं. आपण जर बंजारा समाजाची खरी व्यथा बघितली तर आपल्याला कळेल की बंजारा समाज एक मोठ्या पद्धतीने मागास हा महाराष्ट्रामध्ये आहे, कारण तो व्हीजेएनटी मध्ये येतो. दुसऱ्या बाजूला जर आपण कर्नाटकाची परिस्थिती बदलली बघितली तर कर्नाटकामध्ये बंजारा समाज हा एससी मध्ये येतो आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये बघितलं तर बंजारा समाज हा एसटी मध्ये येतो. आणि जर मूळ आपण राजस्थानमध्ये बघितलं, जिकडनं बंजारा समाजाची म्हणजे जिकडनं मूळ हा बंजारा समाज येतो, तर राजस्थानमध्ये बंजारा समाजाला ओबीसी स्टेटस मिळतं आणि ह्याच्यामुळे बंजारा समाजावरती खूप मोठे प्रॉब्लेम झालेले आहेत. तांड्यांवरती एक मागास परिस्थिती आली. त्याच्याहून महत्वाचं, बरेचसे बंजारा तरुण हे वीटभट्टी कामगार, ऊसतोड कामगार म्हणून काम करताना दिसतात आणि ह्याच्यावरती एक पॉलिसी लेवलवरती वंचित बहुजन आघाडीने ऑलरेडी प्रोग्राम घेतला आणि त्याच्यावरती आम्ही काम करतच राहू.
लक्ष्मण हाके आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पाटकुल या ठिकाणी मोठी ओबीसीची एल्गार परिषद घेत आहे. जरांगेंना प्रतिस्पर्धी ठरवण्यासाठी एक सरकारी यंत्रणा लावली गेली अशा पद्धतीची नक्की आवाजात चर्चा आहे. एकूणच तुम्ही हाकेंच्या भूमिकेकडे कशा पद्धतीनं पाहता? कारण ओबीसीचे मोर्चे सुद्धा आता महाराष्ट्रभरामध्ये निघायला चालू झालेले आहे. एक जात एकमेकांच्या जीवावर येऊन ठेपल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. लक्ष्मण हाके नेमके महाराष्ट्रातल्या राजकारणातील आणि समाजकारणातील कोण वाटतात तुम्हाला?
हे बघा, आपल्याला एक गोष्ट ठामपणाने मी सांगू इच्छितो की ह्या महाराष्ट्रामध्येच नाही तर ह्या देशामध्ये जातीमध्ये आणि धर्मामध्ये तिढा निर्माण करून त्यांच्यामध्ये वाद पेटवून त्याच्यावरती आंदोलन करण्यामध्ये आणि त्याच्यावरनं जो वाद पेटतो त्याच्यावरती स्वतःची राजकीय पोळी भाजणारे याच्यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमी स्वतःची यंत्रणा वापरत राहते आणि त्याच पद्धतीने जाती जातीमध्ये भांडण्याचं भांडण लावायचं काम हे भाजपने यशस्वीपणे महाराष्ट्रात करायचं सुरुवात केलेली आहे, असं एक चित्र आपल्याला दिसतंय. आधी हिंदू मुस्लिम, मग त्याच्यानंतर दलित वर्सेस मराठा आणि आता मराठा वर्सेस ओबीसी, असं एक मोठं चित्र भाजपने ठिकठिकाणी जातीमध्ये भांडण लावून उभं केलेलं दिसतंय. पण तुमच्या प्रश्नाचं ठराविक उत्तर द्यायचं असेल तर जेव्हा मागची लक्ष्मण हाकेंची जी सभा होती ज्याच्यावरती बाळासाहेब आंबेडकरांनी फोनवरती एक दोन मिनिटाचं भाषण दिलं होतं, ते भाषण जर आपण ऐकलं तर ते अतिशय महत्वाचं ठरेल, जिकडे त्यांनी म्हटलं होतं की आता ओबीसी समाजाला जागृत होऊन स्वतःच्या आरक्षणासाठी आणि हक्कासाठी लढायची गरज आलेली. आणि ओबीसी समाजाने पण हे समजून घेतलं पाहिजे की आत्ताचं जे भाजप सरकार जे आहे त्यांनीच हा जी आर पास केलाय ज्याच्यामधनं ओबीसी चं आरक्षण, मराठ्यांना आरक्षण हे ओबीसी कोट्यामधनं मिळणार आहे. तर ओबीसींना आता स्वतःच्या हक्कासाठी, न्यायासाठी जागून लढायला लागणार आहे.
एकीकडे महा
आजच्या लक्ष्मण हाकेंच्या आजच्या सभेमध्ये बाळासाहेबांचा सुद्धा फोटो त्या ठिकाणी वापरलेला आहे. मात्र लक्ष्मण हाके ज्या पद्धतीने भूमिका घेतली ती बाळासाहेबांची सुसंगत आहे का, काय वाटतं?
हे बघा, बाळासाहेब त्यांची नेहमी भूमिका मांडत राहतात आणि बाळासाहेब त्यांच्या भूमिकेने मांडत राहतात. लक्ष्मण हाके बाळासाहेबांच्या भूमिकेवरती येत आहेत का हा प्रश्न तुम्हाला बघायचा आहे, तो आम्हाला पण बघायचा आहे. पण त्यांची भूमिका आहे, त्यांची भूमिका आहे. बाळासाहेबांची भूमिका ही ओबीसींसाठी आणि बहुजनांसाठी नेहमीच प्रामुख्याची राहिलेली आहे आणि ती त्याच पद्धतीची राहील.
महाराष्ट्रात एकीकडे पूरजन्य परिस्थिती होती आहे, परंतु सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांचे असतील किंवा विरोधकांचे एक कॅम्पेनिंग वॉर चालू झालेलं दिसतंय की मध्यंतरी देवाभाऊ हे सर्व ठिकाणी एकंदरीत या ओल्या दुष्काळात ही सर्व बाबी करणे योग्य आहे का, काय वाटतं?
हे बघा, एका बाजूला मला खरं एका अर्थाने वाटतं की हे करणं योग्य. तीन कायदेतज्ञ बोलवून हा जी आर सुप्रीम कोर्टमध्ये टिकणार आहे का? सुप्रीम कोर्टाच्या ज्या अटी होत्या त्या ह्या जी आर मध्ये पूर्त झाल्या आहेत का? सुप्रीम कोर्टने जो डेटा मागितला होता तो या जी आर मध्ये दिला आहे का?
फार काळ टिके नाही. आता ते स्वतःच्या भावाला टाळीला टाळी देतो म्हणतायत. मात्र सध्या राज ठाकरे जे आहेत ते आता वेगळ्याच भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण निवडणुकीपर्यंत झुलवत ठेवायचं आणि ऐन निवडणुकीवर आल्यानंतर युती तोडून द्यायची अशा पद्धतीची एक परंपरा आपल्याला उद्धव ठाकरेंची दिसून येते. काय होईल राज उद्धव ही युती होईल की काय होईल नेमकं, काय वाटतंय? कारण तुम्हाला त्याचा अनुभव आहे.
हे बघा, आमच्या युतीबद्दल बोलायचं झालं तर मी परत एकदा स्पष्ट करतो, आमची युती ही प्रबोधनकार ठाकरेंच्या शिवसेनेच्या विचारांशी झाली होती.
त्याच्यानंतर पुढे त्या पक्षाचं काय झालं ह्याचा माझा काही त्याच्याशी संबंध नाही. पण दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती होईल का नाही हा तो त्यांचा प्रश्न आहे. वंचित समूहांना त्यांचे प्रश्न त्यांचे प्रामुख्याने माहिती आहेत, वंचित समूहांना त्यांच्या अडचणी माहिती आहेत आणि ह्या ट्रॅपमध्ये ते अडकणार नाहीत आणि युती झाली की नाही झाली यांनी वंचित समूहांच्या जीवन मरणाच्या प्रश्नांवरती काही फरक पडणार नाही. हे तमाम तळागाळातल्या वंचित समूहांना कळले, त्याच्यामुळे याच्याकडे कोणी लक्ष पण नाही देत.
एका बाजूला ही दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना वंचित बहुजन आघाडीमधलाच एक घटक आपण त्याला म्हणूयात रिपब्लिकन सेना, आंबेडकर घराणं मात्र फुटताना दिसत आहे. आनंदराज आंबेडकरांनी उपमुख्यमंत्री शिंदेबरोबर युती केलेली आहे.
हम्म
एका वेगळ्या पद्धतीनं समाजामध्ये मेसेज जातो. पुन्हा एकदा आंबेडकरी कुटुंबियाला एकत्र आणण्यासाठी तुम्ही आता या पुढल्या पिढीची शिलेदार म्हणून काही भूमिका घेणार आहात का, काही पाऊल उचलणार?
हे बघा, आंबेडकरवादी चळवळ एकच आहे आणि आंबेडकरवादी विचार हे एकच आहे. वंचित बहुजन आघाडी एका राजकीय पक्ष आहे आणि तो त्या राजकीय पक्ष त्याच्या वाटचालीने चालत राहतो आणि आमची धोरणं, आमचे विचार हे आम्हाला पक्के. आणि त्याच्या पुढे मी जाऊन हे पण सुद्धा सांगू इच्छितो की आपण जर बघितलं तर नव्याण्णव टक्के आंबेडकरवादी चळवळ ही आंबेड ही वंचित बहुजन आघाडी बरोबर आहे आणि ते बाळासाहेबांच्या विचारांना आणि भूमिकेला मांडणारे आहेत.
मात्र काकांना परत सोबत आणण्यासाठी तुम्ही पुतणे म्हणून काही प्रयत्न करणार?
हे बघा, काका आमच्या सोबतच आहेत, काका कधी दूर गेले नव्हते. एक राजकीय विचार वेगळा असू शकतो पण घर एकच.